राष्ट्रीय कीटकजन्य कार्यक्रमाअंतर्गत दस्तूरनगर व बडनेरा येथे जनजागृती रॅलीचं आयोजन. महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने शहरी आरोग्य केंद्र दस्तूरनगर बडनेराच्या वतीने डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियासारखे आजार व डास हे डासांमुळे होतात, ते होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी अमरावती महानगरपालिकेच्या उपायुक्त माधुरी मडावी यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थितीमध्ये स्वच्छता विभाग व आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी doctor Vishal Kale, doctor Ajay Jadhav, doctor Sandeep Patbage, doctor Rupesh Khadse, doctor Ashwini Khadse वैद्यकीय अधिकारी, doctor Vikrant Rajurkar, doctor Aqib Khan, ASHA worker यांनी गप्पी मासे पाळा, डेंग्यू मलेरिया हिवताप टाळा, एक दिवस कोरडा पाळा असे नारे देत साठलेल्या स्वच्छ पाण्यात गप्पी मासे टाकण्यात आले, टिमीफोस द्रव्य टाकण्यात आले. स्वतः उपायुक्त माधुरी मडावी यांनी वाढलेले गवत हातांनी तोडले व परिसर स्वच्छ केला. तसेच डॉक्टर विशाल काळे यांनी तुंबलेली टाक्यांमध्ये गप्पी मासे सोडले. आशा वर्कर यांनी हातात स्वच्छता मोहिमेचे राष्ट्रीय कीटकजन्य कार्यक्रमचे फलक घेऊन जनतेला हस्तकपत्रे वाटण्यात आली. साथरोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे यांनी स्वच्छ अमरावती सुंदर अमरावतीची घोषणा देत घरोघरी माहिती पुरवली. या स्वच्छता विशेष मोहीम व गप्पी मासे सोडा पंधरवाडा तसेच डेंग्यू मलेरिया निर्मूलन व अतिक्रमण विभागाच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम घेण्यात आला. येथील समाजसेवक, लोकप्रतिनिधी व अनेक सामान्य जनतेनी सहभाग घेऊन कार्यक्रमाला प्रतिसाद देत महापालिकेच्या उपायुक्त माधुरी मडावी यांचं अभिनंदन केलं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.